लोक केव्हा कुठे काय म्हणतील याची गॅरंटीच नाही. कारण तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, लोक नावं ठेवतीलच. तुम्ही सप्ताहाचं आयोजन करा, लोक लगेच नावं ठेवतील, त्यांना ना काही काम धंदे. दरवर्षी वी बीज जवळ आली की यांनी लगेच पावती बुक छापलं, यांना काही काम धंदे. म्हणजे तुम्ही चांगलं जरी केलं तरी तुम्हाला नावं ठेवायला लोक त्या ठिकाणी उभे राहतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही जर चांगलं करत असताल, संत ग्रंथ धर्म याच्या चौकटीत राहून जर आपलं कार्य चालू असेल आणि तरी देखील लोक नावं ठेवत असतील तर अशा स्थितीमध्ये लोक काय नावं ठेवताय याच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. चांगलं केलं तरी ते नावं ठेवतात आणि वाईट केलं तरी नावं ठेवतात. एखाद्या व्यक्तीने कथा कीर्तनामध्ये बसला, कथा श्रवण केली, त्याच्यातली भक्ती जागृत झाली आणि त्याने जर गळ्यामध्ये माळ घातली, तो जर माळकरी झाला, तो जर बुक्का लावायला लागला, मोठी माळ गळ्यामध्ये घातली आणि जर गावात फिरायला लागला, लोक त्यालाही नेव नावं ठेवायला लागतात, तुम्ही तर आता बुवाच झाले. <laughs> काय म्हणतात? तुम्ही आता बुवा झाले. तो विचार करायला लागतो की आजपर्यंत मी नालीच्या बाजूला झोपत होतो, आजपर्यंत मी नालीच्या बाजूला झोपत होतो, एवढे लोकांनी नावं ठेवले नाही, जेव्हापासून बुक्का आणि माळ घालायला लागलो मी चुकत तर नाही ना. <laughs> त्यालाही वाटतं ते बरं होतं की हे बरोबर आहे. कारण जेव्हापासून माळ घातली तेव्हापासून लोक म्हणायला लागले तुम्ही तर आता बुवाच झाले. वाईट केलं तरीही नावं ठेवणार आणि चांगलं केलं तरीही नावं ठेवणार. तुका म्हणे हासे जन, चांगलं केलं तरी त्या ठिकाणी तुकोबराय म्हणताय तुम्हाला लोक नावं ठेवतील. कोणी जर आपल्याशी जास्त बोलायला लागलं तर लोक म्हणतात हा बडबड्या आहे. जर तुम्ही नाहीच बोलला तर लोक म्हणतील हा अभिमानी आहे. मान वर करून चालायला लागले तर म्हणतात हा अहंकारी आहे. मान खाली घालून चालायला लागले तर त्या ठिकाणी लोक म्हणतील हा भित्रा आहे. म्हणजे चांगलं करा किंवा वाईट करा, लोक नावं ठेवतायतच.
आपण जर धर्म, संत, ग्रंथ यांच्या चौकटीत राहून कार्य करत असणार तर लोक काय म्हणतात याचा कधीही विचार करू नका. एका गावामध्ये कथा झाली, काही महिला वर्गाजवळ आले आणि त्या महिलांनी सांगितलं, म्हटले दीदी आमच्या गावामध्ये आम्ही पंचवीस तीस महिलांनी भजनी मंडळाची स्थापना केली. भजनी मंडळाची स्थापना केली. श्री संत गजानन महाराज संस्थानकडून आमच्या भजनी मंडळाला पेटी मिळाली, टाळ मिळाले, पखवाज मिळाला, वीणा मिळाला. कारण संस्थान या सर्व वस्तू त्या ठिकाणी पुरवत असते. एवढं सगळं आम्हाला मिळालं. आम्ही दर एकादशीला भजन करत होतो. जेव्हा आम्ही दर एकादशीला मारुती मंदिरामध्ये भजन करायला लागलो त्यावेळेस आमचं भजन दोन चार महिने चालू राहिलं. पण गावातले लोक त्या ठिकाणी नावं ठेवायला लागले, वा आता आपल्याच गावामध्ये भजनी मंडळ झालं, आता बाहेरून टाळकरी बोलवायची गरज नाही. पण हे सरळ नाही, टोचून बोलत होते. आता बाहेरून कीर्तनकार कथाकार बोलवायची गरज नाही, आता आपल्या गावाच गावातच बुवा तयार झाले. म्हटले आम्हाला एवढं त्या ठिकाणी नावं ठेवायला लागले की आमच्या महिलांना त्या ठिकाणी वाईट वाटलं आणि त्यांनी सर्व भजनी मंडळ त्या ठिकाणी बरखास्त केलं. तेव्हापासून आम्ही कधीही त्या ठिकाणी भजन करत नाही, आम्ही बंद केलं. मी म्हटलं लोक जर नावं ठेवतायत आणि तुम्ही जर भजन बंद केलं, असं लोकांच्या नावं ठेवण्याकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्ही कधीही परमार्थ करू शकणार नाही. तुम्ही वारीला जरी गेले तरी तुम्हाला लोक नावच ठेवतील, हे रिकामटे आहेत ना म्हणून निघतात महिनाभर, आपल्या मागे कामं आहेत म्हणतात लोक. म्हणून परमार्थ करत असताना जर कोणी नावं ठेवत असेल तर त्याच्याकडे लक्ष ठेवू नका. त्यावेळेस एकच विचार करायचा आहे, भगवान परमात्मा माझी परीक्षा बघताय. जनाचा विचार न करता परमार्थ केला पाहिजे. एक म्हण पडलेली आहे पूर्वीच्या काळामध्ये, लोक त्या ठिकाणी कसे नावं ठेवतात. पूर्वीचा काळ होता, दोघंही पती पत्नीने विचार केला, चला आहे तरुण तर घेऊ परमार्थ करून. जसा विचार केला, म्हटले चला आपण सर्व तीर्थयात्रेमध्ये फिरूयात. त्यांच्याकडे एक घोडा होता, त्यांनी थोडाफार सामान घेतला, कपडे घेतले, गाठोडं बांधलं, घोड्यावर ठेवलं. दोघंही पती पत्नी घोड्यावर बसले. दरकोस दर मुक्काम करत त्या ठिकाणी प्रवासाला प्रारंभ केला. एक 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 तीर्थ त्या ठिकाणी ते बघतायत, दर्शन घेतायत आणि पुढे निघतायत.
कधी कधी एक एक तीर्थ होत असताना मध्ये बरेच दिवस जायचे. ज्या ठिकाणी सायंकाळ झाली त्या ठिकाणी एखाद्या गावामध्ये थांबायचं, रात्रभर शिदा मागायचा, कुठून भोजन मिळे मिळायचं, मधुकरी घ्यायची, भोजन केलं की तिथून पुढे निघायचं. जेव्हा असा नित्यक्रम त्यांचा चालू होता, दोघंही जण पती पत्नी घोड्यावर बसलेले एका गावामध्ये प्रवेश केला आणि चावडी चौकामध्ये काही वयोवृद्ध लोक बसलेले होते. घोड्यावरूनच त्या व्यक्तीने विचारलं, का हो सायंकाळ झालेली आहे, आम्ही वाट सरू आहोत, तीर्थयात्रा करण्यासाठी निघालेलो आहोत दोघंही पती पत्नी, सायंकाळ झाली, आता रात्र होणार आहे थोड्याच वेळामध्ये, आता अंधार पडायला तर सुरुवात झालेलीच आहे, तुमच्या गावामध्ये मंदिर आहे का जिथे आम्ही मुक्काम करू शकतो? म्हटले आहे मंदिर मारुती रायाचं, काही हरकत नाही, तुम्ही मुक्काम करू शकता, रात्रभरच तर राहायचं आहे ना, काय लागेल आम्हाला सांगा. त्या व्यक्तीला आवडलं त्या ठिकाणी, म्हटले मंदिर कुठे आहे? लोकांनी बोर्ड दाखवला, मंदिराच्या बाजूने घोडा वळवला आणि तेवढ्यात त्यांच्या त्या लोकांमध्ये चर्चा सुरू झाली, काय माणूस आहे म्हटले, आपल्या समोर दोघंही पती पत्नी घोड्यावर बसलेले आहे, एकामेकाच्या जवळ त्या ठिकाणी बसलेले आहेत, यांना काही वाटत नाही की एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांच्या समोर असं बसतात, दोघंही जण घोड्यावर बसलेले आपल्या समोर. त्या व्यक्तीने ते ऐकलं, रात्रभर मुक्काम केला, दुसऱ्या दिवशी निघाला. त्याने पत्नीला सांगितलं, हे बघ आपण दोघंही बसतोय ना घोड्यावर, पती पत्नी आहोत आपण, काही वयोवृद्ध लोकांनी बघितलं तर मलाही लाज वाटते, लोकही नावं ठेवतायत, असं कर तू घोड्यावर बस, मी पायी चालतो. पत्नीला बसवलं घोड्यावर, व्यक्ती चालायला लागला पायी. दुपार झाली, एका ठिकाणी तहान लागली म्हणून शेतामध्ये गेले, त्या ठिकाणी विहिरीवर गेल्यानंतर पाणी पिले, शेतातल्या लोकांशी चर्चा केली आणि पुढे निघणार तेवढ्यात ते लोक हसायला लागले, म्हटले काय माणूस आहे, किती स्त्री लंपट आहे, किती स्त्रीच्या अधीन आहे, बायकोला बसवलं घोड्यावर आणि हा चालतोय पायी, काय माणूस आहे म्हटलं. त्या व्यक्तीच्या कानावर ते शब्द पडले. पुढचा प्रवास चालू असताना त्याने पत्नीला सांगितलं, तू घोड्यावरून उतर, घोड्यावर मी बसतो, तू पायी चाल, लोक मला नावं ठेवतायत की हा व्यक्ती स्त्री लंपट आहे, बायकोच्या अधीन आहे. तो बसला घोड्यावर, पत्नीला त्या ठिकाणी घोड्याच्या बाजूने चालायला लावलं. जशी त्या ठिकाणी पत्नी चालायला लागली, अंधार व्हायला लागला, काही लोक शेतात कडून घराकडे निघाले आणि तेही चर्चा करायला लागले, काय माणूस आहे म्हटले, माणसासारखा धड दाकट माणूस स्वतः घोड्यावर बसला आणि कोमल कवळ्या बाईला त्या ठिकाणी पायी चालायला लावलेला आहे, काय माणूस आहे, बाईला पायी आणि हा घोड्यावर.
तेही ऐकलं. पुढच्या दिवसाच्या प्रवासाला जेव्हा निघला, म्हटले लोक नावं ठेवतायत, आता फक्त घोड्यावर सामान ठेवायचं आहे. घोड्याच्या एका बाजूला स्त्री, एका बाजूला पुरुष चालायला लागला. जेव्हा हा प्रवास सुरू झाला तेव्हाही लोक त्या ठिकाणी दिसतायत आणि बघून सगळेच जण हसतायत, काय मूर्ख माणूस आहे हे म्हटले. घोडा आहे, घोड्यावर बसायचं, मग प्रवास करायचा, घोडा रिकामा आणि हे पायी चालतायत, किती मूर्ख, याला अक्कलच नाही म्हटले. घोडा कशासाठी असतो? बसण्यासाठी. घोडा ठेवला रिकामा आणि हे चालतायत पायी. तेही त्याने ऐकलं. याचा अर्थ दोघ जण घोड्यावर बसले तरीही लोकांनी नावं ठेवले, पत्नीला बसवलं तरीही नावं ठेवले, पती बसला तो पुरुष बसला तरीही नावं ठेवले आणि घोडा रिकामा ठेवला तरीही नावं ठेवले. तेव्हापासून एक म्हण प्रचलित झालेली आहे, लोक घोड्यावरही बसू देत नाही आणि पायीही चालू देत नाही.